नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय green FM 90.4चं हे युट्यूब चॅनल. मी RJ Prajakta.
आणि मी RJ Priya तुमच्यासोबत. 7 सप्टेंबरला गणपती बाप्पांचं घरोघरी आगमन झालं आणि सगळ्यांना आनंद झाला. हा आनंद द्विगुणित करण्यासाठी green FM होतच की सोबत. यंदा गणेश चतुर्थीनिमित्त ग्रीन कम्युनिटी रेडिओनं घरगुती गणपती सजावट स्पर्धा आयोजित केलेली होती. या स्पर्धेचं उद्दिष्ट हे होतं की पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करून यंदाचा गणेशोत्सव साजरा करणं आणि या स्पर्धेमध्ये खूप साऱ्या लोकांनी सहभागसुद्धा घेतलेला होता.
सगळ्या स्पर्धकांनी अगदी पर्यावरणपूरक पद्धतीनं सजावट करण्याचा यंदा प्रयत्नही केलेला होता, पण आपल्याला त्यातले उत्कृष्ट निवडायचे होते ना, आणि त्यापैकीच काही स्पर्धक होते ज्यांनी खूप सुंदररित्या आणि पर्यावरणपूरक पद्धतीनं सजावट केलेली होती. प्रत्येक स्पर्धकांच्या घरी आम्ही सगळ्या आरजेंनी जाऊन त्यांचे देखावे बघितले.
आणि या स्पर्धेमध्ये 5 विजेते निवडले गेले.
तर या स्पर्धेमध्ये पहिला नंबर आलेले जयसिंगपूरचे श्री अमित कोळी यांनी तर उत्तम प्रकारे एक गाव एक गणपती ही संकल्पना मांडली होती. पुठ्ठ्यांचा आणि कागदांचा वापर करून त्यांनी पूर्णतः एक गाव वसवलेलं होतं, ज्यामध्ये घरं नारळाच्या झाडापासून ते अगदी कौलारू घरांपर्यंत अगदी हुबेहूब त्यांनी मांडलेलं होतं.
आणि दुसरा क्रमांक पटकवलेल्या विजेत्या होत्या जुई जोशी. त्यांनी कागद, कापूस, नारळाचं केसर यांचा वापर करून एक भला मोठा नारळ तयार केलेला होता. ते बघूनच खरं तर प्रसन्न वाटत होतं.
यानंतर आपल्या या स्पर्धेचे तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी म्हणजे विजेते श्री अवधूत जाधव. बदलत्या जीवनशैलीमध्ये आपलं बालपण कुठेतरी हरवत चाललंय आणि हेच हरवलेलं बालपण आम्हाला अनुभवायला मिळालं ते म्हणजे अवधूत जाधव यांच्या घरी. यामध्ये बालपणीचे खेळ म्हणजे जिबली, लंगडी, सारीपाट, पतंग उडवणे अशा सगळे खेळ अगदी हुबेहूब आणि पर्यावरणपूरक पद्धतीने मांडले होते.
पुढच्या चौथ्या क्रमांकाच्या विजेत्या होता प्राजक्ता फडतरे. यांनी म्हणजे लहानपणी आपण इमॅजिन करायचो ना, एखादं चॉकलेटचं किंवा खाऊचं झाड असतं तर ते आपण तोडून खाल्लं असतं, होय ना? हीच संकल्पना त्यांनी उत्कृष्ट पद्धतीने मांडलेली होती.
आणि या स्पर्धेमध्ये पुढच्या पाचव्या क्रमांकाच्या विजेत्या होत्या सांगलीच्या सौ गौरी चौगुले. यांनी कोल्हापूरची महालक्ष्मी, तिचे वस्त्र आणि अलंकार निर्माण केलेले होते, तेही पूर्णपणे कागद आणि लेस यांचा वापर करून.
सर्वच विजेत्यांनी कौतुकास्पद देखावे केलेले होते. तसे प्रत्येकाची मेहनत त्यांच्या कामातून दिसत होती. मग त्या मेहनतीचं फळ तर मिळालंच पाहिजे, होय ना?
म्हणूनच उत्कर्ष भोजनालय sangli यांच्याकडून सर्व विजेत्यांना पारितोषिकं देण्यात आली. पहिल्या 2 क्रमांकांना श्री लक्ष्मीची चांदीची फ्रेम भेट देण्यात आली आणि उर्वरित विजेत्यांना गोल्ड प्लेटेड नथ देण्यात आली. अशा या सर्व विजेत्यांचं 90.4 green FM कडून खूप खूप अभिनंदन. तर अशा प्रकारे पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी आणि ही जनजागृती होण्यासाठी 90.4 green FM कडून या खास स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि यासाठी आमच्या सर्व रसिकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. तर असे ऐकत राहा 90.4 green FM आणि आमचं हे युट्यूब चॅनल सुनो ग्रीन रहो एव्हरग्रीन.